ही आहेत सिंध फळे. आपण त्याला मराठीमध्ये सिंधोडे असंही म्हणतोय. आणि सध्या आम्ही आलो आहोत नियतक्षेत्र बेडगावमधील खंड क्रमांक 484 इथे. आणि आपण पाहू शकतोय शिंदोड्यांची संख्या, अरे भयानक. आमचे सुग्रीव सरपासाहेब शिंदोडे, पिकलेले शिंदोडे काढत आहेत. दाखव का भाऊ? हां, हे पिकलेली शिंदोडे आहेत. खायला खूप स्वीट असते, गोड असते. आणि या प्रकारची सिंधीचे झाडे असतात, झुडपे असतात, झुडपेच म्हणता येईल एक प्रकारचे, गवतवर्गीय वनस्पतीसारखंच असते. आणि ही झाडे आहेत ती झुडपे आहेत, ज्याला भरपूरच मोठ्या प्रमाणात शिंदोडे लागलेले आहेत. जेव्हा गोडीवर येतं आहे तसं तेव्हा असे पिवळे पडतात आणि पिकल्याच्या नंतर ते काळी पडतात. जेव्हा ती कोवळी असतात तेव्हा या प्रकारची हिरवी असतात. मोसम खूप छान आहे आणि मोसमचा आनंद घेतात आमचे मडावी साहेब. मोठ्या आनंदाने ती सिंदोडी फळे जमा करण्यासाठी, गोळा करण्यासाठी येत आहेत. या प्रकारची गोडीवर येतात, जे स्वीट लागतात खायला, मिठास असते याच्यामध्ये. आणि जेव्हा कोवळी असतात तेव्हा या प्रकारची असतात. कोवळी पण आपण खाऊ शकतो. वरचा कवर काढून त्यामधले जो सफेद दाणा असते तो आपण खातोय खेड्यापाड्यामध्ये. शहरामध्ये याला विक्रीसाठी काढतात. ही लहान सिंदोडी आहे, काही ठिकाणी मोठी सिंद फळे विक्रीला काढतात. ही निसर्गात तयार झालेली आहेत. घनदाट जंगल आहे या क्षेत्रामध्ये आम्ही आलो आहोत आणि औषधी प्लांटेशन आहे ज्याचं मॅपिंग करायचं आहे, ऑनलाईन करता आलो आहेत. आणि आमचे वनकर्मचारी सिंदफळे गोळा करताना पाहायला मिळते. बहुत जबरदस्त. या प्रकारे काळी फळे, सिंदफळे खायला जे पकलेली आहेत खूप मिठास असते आणि जे ऑरेंज कलर असते त्या थोडा गोडवा असते त्यावर. खूप घनदाट जंगल आहे. मॅपिंगचे काम झालेले आहे. तर भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन व्हिडिओसह. आणि ही कुड्याची फुडे आहेत, या कुड्यांची फुड्यांची भाजी तयार करतात, खायला खूप बरी वाटते कुड्याची फुले. तर मित्रांनो भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुमच्या तुमच्या आईवडिलांच्या काळजी घ्या. जय हिंद, जय भारत.